जवळ आपलं आंदोलन चालू आहे. प्रामुख्याने आपल्या मागण्या काय आहेत आणि एकंदरीत विषय काय आहे?
माझा विषय आहे की प्रामुख्याने पहिला विषय आहे की दोन हजार तेराला लेखापाल यांची भरती झालेली होती आणि दुसरा मुद्दा आहे की दोन हजार चोवीसला एक सत्तेचाळीस जणांची भरती झाली होती. ह्या दोन्ही विषयात की सत्तेचाळीस जणांची भरती झाली होती, त्यानंतर काही दिवसांना जर निकाल लागल्यानंतर दोन दिवसांनी ठराव घेण्यात आला घेण्यात आला मंदिर संस्थांचा की तेरा जणांची त्यांना अतिरिक्त जागा लागणार आहे. जागा लागणार होता असा ठराव घेतला, पण ठराव घेतल्यानंतर त्यांनी कुठलीही पूर्वसूचना त्यांच्या वेबसाईटवर किंवा त्यांच्या संकेतस्थळी कुठलीही त्यांनी टाकली नाही. त्यानंतर कशी भरती केली, काय केली भरती, त्यात कुठलाही उल्लेख नाही. त्यांनी मंदिर संस्थाने पहिल्या सत्तेचाळीस जणांची भरती केली होती, सत्तेचाळीस जणांचे पेपर घेतले, बाकी सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यावेळेस सगळं लिखित पद्धतीने सगळ्या करण्यात आल्या. पण नंतर जो दुसरा जो मुद्दा आहे की वेबसाईटवर टाकणं किंवा तुम्हाला तेरा जणांची भरती घ्यायची होती, मग कशा पद्धतीने तुम्ही भरती घेतली? मग एका भरतीला तुम्ही दहा दहा जण दहा दहा उमेदवार तुम्ही बोलवले, हे कशामुळे बोलवले? तुमचं तर ठरलं होतं ना की जो उमेदवार याच्यानंतरचा जो उमेदवार असेल त्याला तुम्ही नोकरी देणार होता, मग दहा दहा उमेदवार कशासाठी बोलवले? आणि तुम्ही संकेतस्थळी ह्या सगळ्या गोष्टी का टाकल्या नाहीत? कारण की उमेदवार पूर्ण महाराष्ट्रातनं आपल्या पेपर दिले होते, महाराष्ट्रात सगळीकडे दिले होते की वेबसाईटवर टाकणं बंधनकारक आहे. हा मोठ्या संख्येचा विषय आहे की यांनी वेबसाईटवर का टाकलं नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की दोन हजार चोवीस भरती तेरा जागेची भरती झाली आहे, त्याच्यामध्ये यांनी वेबसाईटवर एकही गोष्ट टाकलेली नाही. का टाकलेली नाही? त्यांनी असेल तर तहसीलदार साहेब असतील किंवा ह्यांच्या संदर्भात जो अधिकार असेल त्यांनी समोर चर्चेला बसावं, समोर सांगावं. मी माहिती अधिकार माहिती मागवली तर आम्ही संकेतस्थळी टाकली नाही, वर जिल्हाधिकारी साहेबांना विचारतो, असं उडवाउडवीची उत्तर आहे अधिकारी. मागील सहा महिन्यापासून मी या गोष्टीच्या पाठपुरावा कुठलेही त्यांनी ठोस पुरावे देत नाही. मग याचा अर्थ काय झाला की हा भरतीत घोटाळा आहे. माझी एवढीच मागणी आहे, दोन हजार चोवीस मध्ये जी भरती झाली आहे त्याची वरिष्ठ अधिकाऱ्याकडे चौकशी करण्यात यावी आणि तात्पुरत्या स्वरूपाची जी तेरा जणांची किंवा पंधरा जणांची काय भरती झाली आहे ती स्थगित करण्यात यावी आणि त्यानंतर या याचा पूर्ण खुलासा करण्यात यावा आणि खुलासा केल्यानंतरच त्यांना जॉईनिंग करण्यात यावी. तात्पुरत्या स्वरूपात त्यांना निलंबित करण्यात यावे आणि यांची वरिष्ठाकडे चौकशी करून ह्या ह्या जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा आहे माझा दोन हजार तेरा भरती. दोन हजार तेरा भरतीमध्ये लेखापालाची भरती केली, त्यावेळेस जे नियमवाटी असतात शासनीय दोन हजार पाचच्या प्रमाणे, दोन हजार पाचचा कायदा काय म्हणतो, लहान कुटुंब प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. मंदिर संस्थांना कुठलंही लहान कुटुंब प्रमाणपत्र घेतलं नाही. आतापर्यंत मंदिर संस्थांमध्ये माझ्या माहितीनुसार, मी माहिती अधिकार माझी माहिती चार ते पाच कर्मचाऱ्यांना अपत्य तीनच्या वर अपत्य आहे, तरी मंदिर संस्थान त्यांच्यावर कारवाई का करत नाही? मी तहसीलदार साहेबांनाही प्रश्न विचारला तर तहसीलदार साहेब म्हणजे त्याच्यावर काय कारवाई करायचा हा जी आर नाही. त्याच्यापेक्षा लाजिरवाणी काय गोष्ट. मी आता त्यांना जी आर दिलेले आहेत, माझ्याकडे पुरावे सगळं काय दिलेले आहेत. आता मला फक्त एवढीच अपेक्षा आहे की तहसीलदार साहेब व कलेक्टर साहेब याच्यावर काय कारवाई करतात.
साधारणतः निवेदनाचा पाठपुरावा आपण किती दिवसापासून करत आहात आणि मंदिर संस्थांकडून आपणाला काय प्रत्युत्तर मिळालं?
मंदिर संस्थांकडून साधा एक लेटर सुद्धा आलं नाही. आज मागील सहा महिन्यापासून मी पाठपुरावा करतोय की मंदिर संस्थांना काल परवा मी माहिती अधिकाऱ्यावर माहिती मागून दिली तर त्यांनी मला फक्त उत्तर दिलंय की आमच्याकडे लहान कुटुंब प्रमाणपत्र नाही. नाहीचा अर्थ काय? मग शासनाने नियम कशासाठी केला? मग तुम्ही ह्या नवीन भरतीला तुम्ही त्यांच्याकडे प्रमाणपत्र का घेतले? माहिती अधिकाऱ्याकडे माझ्याकडे प्रमाणपत्र आहे. हे बघा, स्वतः सहाय्यक आयुक्ताला सस्पेंड केलेलं आहे. माझ्याकडे पेपर संस्थांचे अधिकारी जी आर घेऊन गेलेत, त्याच्यामध्ये सहाय्यक आयुक्त त्यांना डिबार केलेला आहे. हो का, ही लोकमतची बातमी आहे. आणि तुम्हाला एक दोन वर्ष मंदिर संस्थांना ह्या भरतीच्या वेळेस प्रमाणपत्र घेतले हे पण दाखवतो. दोन हजार पाचच्या नियमाप्रमाणे प्रमाणपत्र पण घेतले. मग दोन हजार पाचला हा कायदा लागू झाला, तेराला भरती झाली आणि दोन हजार आता भरतीचं काय आहे दोन हजार चोवीस ला भरती झाली. मग तुम्ही प्रमाणपत्र का घेतले नाही? मग या दोषी कोण आहे? मग तुम्ही पैसे देऊन भरती केली का? तुम्ही मला ना पैसे देऊन भरती झाली का मंदिर संस्थांची? पहिल्यांदा तुम्हाला ऐका, चार दिवसाखाली तुम्हाला लगेच कळतं की सत्तेचाळीस जणांची तुम्हाला जागा आहे. तुम्ही पेपर घेता सत्तेचाळीस जणांचे आणि अर्धा रात्री तर तुम्हाला तेरा जणांची गरज कशाला लागते? ठीक आहे, लागली, पण तुम्ही भरती लिगली पद्धतीने करा ना. भरती जी आहे ती लिगली पद्धतीने करा. एवढे पुरा तुमच्याकडे एक सुद्धा माहिती नीट नाही. मंदिर संस्थान आहे काय आहे तुम्ही क्लिअर आहे ना? यात दाखवा तुम्ही मला एक माहिती त्यांची क्लिअर आहे का? कुठली माहिती दिली त्यांनी क्लिअर? हो का, यात लिहून दिले मला. हो का, साहेब आयुक्त यांना सस्पेंड केलंय. तसा जी आर पण मी मंदिर संस्थानला दिलेला आहे. आत्ताच त्यांचे अधिकारी पाटील साहेब म्हणून त्या असते, त्यांना जी आर पण दिलेला आहे. हे पुरावे आहेत. अजून काय पुरावा पाहिजे? शासनानं कायदा कशासाठी काढलाय? तर मंदिर संस्थांना कायदा नाही का? शासकीय ना, शासकीय नियमाप्रमाणे तुम्ही घेता ना, पेन्शन घेता, सगळ्या गोष्टी घेता, नियम शासकीय आहे, पण त्याला शासकीय नियम लागू आहेत का नाही? मग अधिकाऱ्यांना अभय कुणाचा? आज दोन हजार तेरा पासून हो अधिकारी जो काय असतील तो अधिकारी खुर्चीवर आहे, मग त्याला अभय कुणाचा?
आपल्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील दिशा काय असणार आहे?
पुढील दिशा मंदिर संस्थांच्या पुढं मी माझ्या मागण्या मी आता तहसीलदार साहेबांना किंवा त्यांना पत्र दिलेलं आहे. अटीचं ज्या नियम अटी आहेत माझ्या, त्या मी या सगळ्या मंदिर संस्थांना दिलेल्या आहेत. त्यांनी जर आता त्या अटी जर मान्य केल्या नाही किंवा पंधरा दिवसात जर त्या अटी मान्य नाही केल्या तर मंदिर संस्थांसमोर आमचा आत्मदहन राहील.